मंडळी, कर्क राशीच्या लोकांसाठी जुलै महिन्यामध्ये स्वप्न साकार होण्याचा काळ आहे. एखादं कोणतंही स्वप्न साकार होऊ शकतं, स्वप्न पूर्ण होऊ शकतं. मग ते स्वप्न कोणत्याही प्रकारचं असो. नवीन नोकरीच्या ऑफर्सही मिळण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांचा आत्मविश्वास जुलै महिन्यामध्ये चांगलाच वाढलेला बघायला मिळेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. कर्क राशीच्या लोकांचं एकंदरीतच जुलै महिन्यामध्ये मन प्रसन्न असेल, कारण त्यांची रखडलेली कामंसुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. पण मग सगळं चांगलं चांगलंच घडणार आहे का? असं तर कधीच घडत नाही. सगळे दिवस सारखे थोडीच असतात. थोडीशी चढउतार प्रत्येकाला बघावीच लागते आणि चढउतारांशिवाय आयुष्यात खरं म्हणजे मजा पण नाही, नाही का? मग आता कर्क राशीला कोणत्या गोष्टीत चढ उतार बघावे लागणार आहेत आणि कोणत्या गोष्टीत रस्ता अगदी सरळ असणार आहे, यशाचा मार्ग समोर असणार आहे, हे सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, तुमच्याकडे आमची एक छोटीशी प्रेमळ तक्रार आहे. तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतायत, पण त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. तर तसं करू नका, प्लीज पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क रास ही अतिशय प्रेमळ रास आहे, संवेदनशील रास आहे, कारण या राशीचा स्वामी आहे चंद्र. चंद्राकडे जशी चंचलता असते तशीच चंचलता या राशीकडे सुद्धा बघायला मिळते. म्हणजे क्षणाक्षणाला होणारे मानसिक बदल यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट वाचता येतात. कर्क राशीच्या व्यक्तींना मनाने समजून घ्यावं लागतं, कारण हृदयाची भाषा जो जाणतो तोच या राशीवर प्रेम करू शकतो. अलंकाराने, पैशाने किंवा वस्त्राने ही राशी प्रेम करू शकणार नाही. फक्त आणि फक्त प्रेमानेच या लोकांची मनं जिंकता येतात. कारण की या लोकांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन फार व्यवहारी नसतो, भावनिक असतो आणि त्यामुळेच कधीकधी यांना नुकसान सुद्धा होतं बरं का. म्हणजे यांच्या अतिभावनिकतेचा समोरची व्यक्ती गैरफायदाही घेऊन जाते. इमोशनल ब्लॅकमेल जे म्हणतो ना, ते यांच्या बाबतीत फार घडतं. यांना भावनिक करून यांच्या आजूबाजूचे लोक, नातेवाईक, फॅमिलीतले लोक किंवा ऑफिसमधले लोक सरळ स्वार्थ काढून मोकळा होतात. कर्क राशीच्या लोकांनी जर स्वतःच्या स्वभावामध्ये हा व्यवहारिक दृष्टिकोन पण आणला ना, तर मग कर्क राशीच्या लोकांसारखं उत्तम व्यक्तिमत्व दुसरं नाही. कर्क राशीच्या स्त्रिया सुद्धा कशा असतात माहितीये का? अगदी निश्चयी, प्रपंचात रमून गेलेल्या, गृहकृत्यदक्ष, धार्मिक वृत्तीच्या, घरगुती कलांमध्ये निपुण असणाऱ्या, स्वयंपाकघरावर मनापासून प्रेम करणाऱ्या, सतत कसल्या ना कसल्या तरी घरकामामध्ये गढून गेलेल्या अशा स्त्रिया कर्क राशीच्या असतात. कर्क राशीचे पुरुष सुद्धा अतिशय भावनिक बघायला मिळतात.
कुटुंब वत्सलता, कुटुंबासाठी झटणाऱ्या अशा या कर्क राशीच्या व्यक्ती असतात. पण कधी कधी यांच्या भावनिकतेचा किंवा यांच्या मनामध्ये असणारी चंचलता या सगळ्या गोष्टींमुळे यांना मानसिक त्रास होतो आणि स्वतःचा मानसिक त्रास इतरांना न सांगितल्यामुळे त्याचं शारीरिक आजारातही रूपांतर होतं. म्हणून कर्क राशीच्या लोकांना सल्ला दिला जातो की जगाचं ओझं डोक्यावर घेऊन चालण्याची काही गरज नाही. तुम्ही प्रेमाने सगळ्यांशी वागा, पण तुमच्या प्रेमाचा गैरफायदा मात्र कुणालाही घेऊ देऊ नका. आता जुलै महिन्यामध्ये कर्क राशीसाठी चांगले दिवस असणार आहेत. म्हणजे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, उत्पन्नाची नवीन स्रोत निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. जोडीदारासोबत तुमचं नातं मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. म्हणजे जर आधीच काही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतील तर त्या अडचणी दूर व्हायला हा काळ अगदी योग्य आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांसंदर्भात तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते. गुंतवणूक तुम्ही आधी केली असेल तर त्या गुंतवणुकीतून चांगला परतावा तुम्हाला या काळात मिळू शकतो. तुम्ही खूप दिवसांपासून जर परदेशी जाण्यासाठी काही प्रयत्न करत असाल तर तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी हा काळ योग्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे जर पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा तुम्हाला या काळामध्ये परत मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रयत्न मात्र तुम्ही नक्की करा. काळजी घेण्याची गरज आहे ती गोष्ट म्हणजे आरोग्याची. आरोग्याकडे जरा लक्ष द्यावं लागेल. आरोग्यामध्ये चढउतार पाहायला मिळू शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. सध्या तरी बाहेरचं काहीही खाऊ नका किंवा सात्विक आहार घ्या. करिअरचा विचार करता तुमचं करिअर कुठलंही असू द्या, पण तुमच्या क्षेत्रामध्ये तुमचा दबदबा निर्माण होणार आहे. तुमचं काम सर्वोत्कृष्ट असेल, तुम्हाला बढती मिळण्याचे योग सुद्धा आहेत. तुमच्या कामाबाबत चांगली चर्चा घडून येईल आणि या सगळ्यातून तुमच्यातही काही मोठे बदल होऊ शकतात. व्यवसाय करणाऱ्या जातकांनी मात्र सावकाशपणे पुढे जाण्यावर भर द्यावा. कोणताही निर्णय घाईघाईने घेतल्यास अडचणी वाढू शकतात. आता जी मंडळी प्रेमात आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. लग्नाची मागणी घालण्यासाठी हा काळ उत्तम आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराला प्रपोज करू शकता किंवा प्रेमविवाह सुद्धा या काळामध्ये तुमचा ठरू शकतो. तुम्ही घरी त्या संदर्भात बोलू शकता, त्यासाठी काळ योग्य आहे. विद्यार्थ्यांबाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या कामगिरीमध्ये निश्चित सुधारणा झालेली पाहायला मिळेल. आता ज्या काय अडीअडचणी कर्क राशीच्या लोकांना येऊ शकतात त्या दूर करायच्या असतील तर कर्क राशीच्या लोकांनी नियमित श्री बजरंग बाणाचा पाठ करावा, त्यामुळे येणारी सर्व संकटं दूर होतील. हे तर झालं जुलै महिन्याबद्दल, पण कर्क राशीबाबत तुम्हाला आणखीनही काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.